विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मंद्रुपचा रुद्र व्हनमाने राज्यात दुसरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंद्रुप येथील रुद्र यल्लाप्पा वनमाने या विद्यार्थ्याने राज्यस्तरीय प्रज्ञाशोध म्हणजेच ATS examination परीक्षेत जिल्ह्यात पहिला क्रमांक पटकावला, तर राज्यात दुसरा क्रमांक पटकावला आहे. 2022-23मध्ये राज्यभरामध्ये घेण्यात आलेल्या जिल्हा परिषद शालांत परीक्षेमध्ये यल्लाप्पा व्हनमाने याचे सुपुत्र जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंद्रुप येथील रुद्र यल्लाप्पा वनमाने इयत्ता पहिली याने इयत्ता पहिलीच्या गटामध्ये 100पैकी 98 गुण प्राप्त करून महाराष्ट्र राज्यामध्ये दुसरा क्रमांक तर सोलापूर जिल्ह्यातून पहिला क्रमांक मिळवून घवघवीत यश संपादन केलं आहे. या यशामध्ये पालकांचा व शिक्षक वर्गाचा मोलाचा वाटा आहे. मंद्रुपसह परिसरामधून रुद्रवर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.